सरन्यायाधीशांच्या निवासस्थानी पंतप्रधान मोदी. बाप्पाचं दर्शन घेत मोदींनी केली आरती. विविध देशांचे राजदूत वर्षा निवासस्थानी राजदूतांनी केली मुख्यमंत्र्यांच्या बाप्पाची आरती. खोटे बोलणारे राऊत उघडे पडले, हॉटेलात गोमांस खायला घालत नाहीत, नागपूर पोलिसांनी केलं वक्तव्य. महेंद्र थोरवेंच्या अंगरक्षकाकडून मारहाण, मारहाणीचा व्हिडिओ शिवबाठाकडून ट्विट. मुख्यमंत्री शिंदे शिवबाठाच्या निशाण्यावर. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू, राहुल गांधी यांचं अमेरिकेत वक्तव्य. काँग्रेस भारतातील आरक्षण संपवणार, आरक्षण संपवण्याच्या राहुलच्या वक्तव्यावर वाद उफाळला. काँग्रेस ऐतिहासिक दृष्ट्या आरक्षण विरोधी, मायावतींनी राहुलवर ओढले ताशेरे. सत्तर वर्षांवरील वृद्धांना मोफत उपचार, मोदी सरकारकडून केंद्रीय अर्थसंकल्पातील आश्वासनाची पूर्तता. अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांची आत्महत्या, इमारतीवरून उडी घेत संपवलं जीवन.